अरे होश में आओ, होश में आओ. अरे होश में आओ, होश में आओ. अरे आमच्या मागण्या मान्य करा.
कोकण भवनच्या अधिकाऱ्यांना ऑर्डर द्या.
जे न्यायाधीश चुकीच्या मार्गाने वागतायत, मेहरबान न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने आणि महाराष्ट्र बार काउन्सिलने देखील याची दखल घ्यावी. माननीय पंतप्रधान मोरजकर नावाचा प्रांत आणि हा शिंदे नावाचा तहसीलदार यांनी या पालघर जिल्ह्यामध्ये करोडो रुपयाचे भ्रष्टाचार केलेले आहेत. त्यांची खात्रीने चौकशी व्हावी. या देशामध्ये प्रामाणिकपणे न्याय मिळाला पाहिजे. आज काय चाललेलं आहे, सगळी ठिकाणी प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार वाढलेला आहे. पुन्हा एकदा मी माझं म्हणणं व्यक्त करतो की मला आपण इथे
भाऊ, आजचा आपला ठिय्या आंदोलन कशासाठी होता?
आमचं आजचं आंदोलन प्रमुख मागणी मच्छीमारांची की आम्हाला आमच्याकडे ज्या जेट्या आहेत, तीन जेट्या, त्या तीन जेट्यांना जोडणारा रस्ता पाहिजे. एक एक अंतरावर 100 मीटरचा गॅप आहे, तो गॅप भरावा आणि त्या 3 ते 4 जेट्यांना तो रस्ता व्हावा, जोड रस्ता, ही आमची आजची प्रमुख मागणी आहे. आणि 40 वर्षापासून आम्ही ते रस्त्याची वाट बघतोय आणि आता आमचा जो प्रयत्न तो 3.5 वर्षापासून आहे, 3-3.5 वर्षापासून प्रयत्न करतो आणि कलेक्टर साहेब नेहमी फंड नाही आहे, निधी नाही आहे आणि इतर शोभाजीला प्रशासन खर्च करते, इतर भलते सलते कामाला प्रशासन कोट्यावधी रुपये खर्च करते आणि आमच्या कामाला फंड नाही आहे, हेच नेहमी प्रशासन, कलेक्टर प्रशासन बोलत असतं. आणि आमची हीच आजची 3 जेट्यांना जोडणारा रस्ता व्हावा आणि प्रमुख मागणी आहे. आणि विशेष म्हणजे बघा, मी नकाशा दाखवतोय. या नकाशामध्ये एवढंच आहे की हे मृतदेह इथून 0 पॉईंटवरून 300 पॉईंटवर मृतदेह आम्हाला घेऊन जायला लागतो, बॉडी, डेड बॉडी. आणि परत आम्हाला मच्छीची पाटी पण एक बघा, हे दोन माणसं एक मच्छीची पाटी घेऊन चालले आहेत आणि ही मच्छीची पाटी दोन माणसाच्या खांद्यावर 0 पॉईंटवरून 300 मीटरच्या अंतरावर आम्हाला घेऊन जावं लागते, तिथे रस्ता नसल्यामुळे. आणि तिथे आम्हाला ॲम्ब्युलन्स येत नाही, साधा टेम्पो येत नाही, याच्यामुळे पूर्ण मच्छीमारांचे हाल होत आहेत. आणि हाच जेट्यांना जोडणारा रस्ता व्हावा, आजची आमची हीच प्रमुख मागणी आहे.